नमस्कार, आपण पाहता JansevaNews. मी मुख्य संपादक गणेश एम जलवाड. आज दिनांक आठ पाच दोन हजार पंचवीस रोजी राष्ट्रीय युवा ग्रामीण पत्रकार संघाचा प्रथम वर्धापन दिन संपूर्ण देशभरात वेगवेगळ्या सामाजिक उपक्रमाच्या माध्यमातून होणार साजरा. राष्ट्रीय अध्यक्ष गणेश कचकलवार. आ अल्पावधीतच महाराष्ट्राचं नव्हे तर संपूर्ण देशभरात युवा ग्रामीण पत्रकार संघटनेच्या माध्यमातून हजारो पत्रकारांची टीम बनवून त्यांना एकत्र आणून त्यांच्या अडीअडचणी सोडविण्यासाठी देशपातळीवर अत्यंत वेगाने पसरत असलेली देशव्यापी संघटना म्हणजे युवा ग्रामीण पत्रकार संघाची ओळख आहे. याच युवा ग्रामीण पत्रकार संघटनेचा पाच जूनला प्रथम वर्धापन दिन संपूर्ण देशभरातून वेगवेगळ्या राज्यात सामाजिक उपक्रमाच्या माध्यमातून साजरा केला जाणार आहे. आरोग्य तपासणी शिबिर, रक्तदान शिबिर, ग्रामीण तसेच शहरी भागातील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार, शाळकरी विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप, सामाजिक, राजकीय, सांस्कृतिक, शैक्षणिक, आध्यात्मिक, वैद्यकीय, कृषी तसेच प्रत्येक क्षेत्रातील नाविन्यपूर्ण काम करणाऱ्या सत्कार व पत्रकारांना सन्मान या वर्धापन दिनी संघटनेच्या माध्यमातून देशभरात होणार आहे. सध्या देशभरात महाराष्ट्र, उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, बिहार, छत्तीसगड, झारखंड, हिमाचल प्रदेश, पंजाब, दिल्ली, कर्नाटक, तामिळनाडू, आंध्र प्रदेश, तेलंगणा, आसाम, गुजरात, राजस्थान, हरियाणा इत्यादी राज्यात युवा ग्रामीण पत्रकार संघ कार्यरत आहे. दोन हजार पंचवीस हे वर्ष संपण्याआधी संपूर्ण भारत देशभर म्हणजेच भारतातील संपूर्ण राज्यामध्ये युवा ग्रामीण पत्रकार संघ असल्याचे आपणास पाहावयास मिळेल, असे आश्वासन राष्ट्रीय अध्यक्ष गणेश कचकलवार यांनी दिले आहे. समाजातील प्रत्येक घटकाच्या न्याय हक्कासाठी सदैव तत्पर असलेला युवा ग्रामीण पत्रकार संघ खरोखरच त्यांच्या माध्यमातून संपूर्ण देशभरातून पत्रकाराबरोबर गोरगरीब जनतेला न्याय देण्याचे काम करत आहे. त्यामुळे संपूर्ण देशभरातून हजारोच्या संख्येने पत्रकार भवन पत्रकार बांधव संघटनेस जुळत आहे. महाराष्ट्रामध्येच तर तालुका, जिल्हा जनसंपर्क कार्य उद उद्घाटन करून त्यांच्या माध्यमातून पत्रकाराच्या समस्या सोडून गोरगरिबा जनतेला न्याय देण्याचे काम युवा ग्रामीण पत्रकार संघ करत आहे. आपली कुणाशीही स्पर्धा नसून आपले ध्येय उद्दिष्ट समोर ठेवून काम करत राहावे, असे आवाहन राष्ट्रीय अध्यक्ष गणेश कचकल कचकलवार यांनी युवा ग्रामीण पत्रकार संघटनेच्या सर्व सदस्यांना, पदाधिकाऱ्यांना उपदेश दिला आहे. आपण पाहत राहा JansevaNews. लाईक करा, सबस्क्राईब करा. जय भीम, वंदे मातरम, जय हिंद, धन्यवाद.